नमस्कार मंडळी, जिभेवर रेंगाळणारी चव म्हणजेच समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अमृतसरी पनीर बुर्जी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर पाहूया, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पनीर बुर्जी तयार करण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार चमचे दही घेतलेलं आहे. दही घट्ट असं घेतलेलं आहे. नंतर एक छोटी वाटी भाजकी चणा डाळ घेतलेली आहे, म्हणजेच अंदाजे दोन चमचे भाजकी चणा डाळ. त्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करायचं. त्यानंतर गरम मसाला, कसुरी मेथी एक चमचाभर, त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आहे. आता मिक्सरला याची छान अशी पेस्ट तयार करायची आहे. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. तर इथे बघा छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण पनीर बुर्जी करायला घेऊयात. इथे मी भिडाचा तवा घेतलेला आहे. तर यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्याचबरोबर थोडंसं बटर किंवा तूप घालायचं. चांगलं गरम झालं की आता यामध्ये जिरं मोहरी घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी चार कांदे घेतले होते बारीक चिरून. व्यवस्थित छान असे परतून घ्यायचे आहेत. कांदा मऊ झाला की यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी दोन टोमॅटो घेतलेले होते. कांदा आणि टोमॅटो छान असे मऊ होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे. तर साधारण दोन ते तीन मिनटात छान असे परतून घ्यायचे आहेत. आणि परतत असताना तव्यामध्ये असे पसरवत राहायचे, म्हणजे दोन्ही बाजूने छान असे भाजले जातात. तर इथे बघा एक दोन मिनिटानंतर कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला जी तयार पेस्ट केली होती मिक्सरला, तर ती यामध्ये घालायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पनीर बुर्जी तयार केली तर खूप छान लागते. आता हे मी पूर्ण काढून घेतलं. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आता छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर बघा छान व्यवस्थित झालेलं आहे, आळून आलेलं आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. आता पनीर घालताना तुम्ही पनीर किसून घालू शकता किंवा हाताने असं कुस्करून देखील घालू शकता. मी किसणीने किसून घातलेलं आहे. तर वजनी प्रमाणात मी पाव किलो पनीर घेतलं होतं. तर आता पनीर देखील घालून व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त असं छान मिक्स होतं आहे. तर हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं, त्यामुळे चवीपुरतं मीठ घालत आहे मी. आणि परत एकदा छान असं परतवून घ्यायचं. आता ऑलमोस्ट आपली पनीर बुर्जी तयार होत आलेली आहे. वरून कोथिंबीर घालायची आणि परत एकदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावून एक दोन मिनटं चांगली दणदणून वाफ काढायची. आता बघा दोन मिनिटांनंतर मस्त वाफ बसलेली आहे. सगळे मसाले आणि पनीर छान एकजीव झालेलं आहे. तयार झालेली आहे आपली अमृतसरी पनीर बुर्जी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.